दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंद्रुप येथील लोकशक्ती साखर कारखान्याचे सोमवारी मिल रोलर पूजन अमोल डॉक्टर शिवानंद पाटील आणि नीता पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सोमवारी औराद येथील Lokshakti sugar and allied industries limited या कारखान्याचा मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याचे मार्गदर्शक व चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अमोल शिवानंद पाटील आणि त्यांच्या पत्नी नीता अमोल पाटील यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी कोल्हापूर येथील अथर्व साखर कारखाना चालवण्यासाठी घेतला असून कमी कालावधीमध्ये हा साखर कारखाना चालवण्यासाठी येथील कर्मचारी वर्ग प्रयत्न करत आहे. येत्या ऑक्टोबरमध्ये साखर कारखान्याच्या गाळपाचा शुभारंभ देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. कोरवलीचे डॉक्टर अमोल पाटील यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी लोकशक्ती साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी देखील शेतकऱ्यांना अनमोल असे मार्गदर्शन करून जास्तीत जास्त ऊस कारखान्यासाठी गाळप करण्यासाठी पाठवावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन कारखान्याचे एच आर अश्रू लाड यांनी केले. या मिल रोलरच्या शुभारंभ कार्यक्रमासाठी कारखान्याचे पृथ्वीराज खोराटे, प्रवर्तक मनोहर भाऊ डोंगरे, माजी सभापती विजयराज डोंगरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, भाजपचे नेते डॉक्टर चनगोंडा हविनाळे, राष्ट्रवादीचे युवा नेते आप्पासाहेब कोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी काशीनाथ शेटे, सिव्हिल इंजिनियर मुकुंद पाटील, कारखान्याचे एच आर अश्रू लाड, केमिस्ट विभागाचे Siddheshwar Shinde, chief chemistry Ramesh Naresh Rampure, accountant Balasaheb Gaikwad, शेतकी अधिकारी राजाराम पवार, श्याम भोईटे, इलेक्ट्रिक मॅनेजर अखिलेश बिटे, कारखान्याचे सुरक्षा अधिकारी चंद्रकांत राठोड कोरे, बाजार समितीचे संचालक नागण्णा बनसोडे यांच्यासह औराद, मंद्रुप, भंडारकवठे, मोहोळ, कामती, कोरवली, टाकळी, नांदणी, निंबर्गी, विंचूर गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, प्रगतिशील शेतकरी, उद्योजक, खातेप्रमुख, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.